हॅलो, सो आता आम्ही निघालो ग्रामफूकडे, कारण कोकसरमध्ये जास्त बर्फ नव्हता, सिसूमध्ये तर बिलकुलच नव्हता. सो आता आम्ही निघालो ग्रामफूकडे. सो ग्राम्फू आहे अटल टनलपासून 12 किलोमीटर, जे ॲक्च्युली 10,869 फूट उंचीवरती आहे. आणि इथे आल्यानंतर ना बर्फ बघून मग जीव भांड्यात पडला. सो ॲक्च्युली बर्फ खूप ठिकाणी होता, पण जाण्यासाठी आम्हाला ना एवढं ट्रॅफिक होतं, एवढ्या गाड्या होत्या की आम्हाला खाली उतरून चालत जावं लागलं. सो तुम्ही व्ह्यू बघू शकता, खूप सारा बर्फ होता छान असा आणि गर्दीसुद्धा तेवढीच होती, कारण सगळ्यांना माहिती होतं की कोकसरमध्ये आणि सिसूमध्ये बर्फ नाही, त्यामुळे सगळे वळले ते ग्रामफूकडे. आणि ग्राम्फू हे जे लोकेशन आहे ना, तो आहे लेह मनाली हायवे, जो की तुम्हाला लेह लडाखला जाताना याच रोडवरून जावं लागतं. आणि इथून ना चंद्रताल लेक जे आहे ते 61 किलोमीटर आहे ग्रामफूपासून. सो ग्रामफूमध्ये आम्ही गेलो. पोचल्यानंतर मग तिथे आधी आम्ही पॅकेज घेतलं, जेणेकरून आम्हाला पूर्ण बर्फामध्ये जे स्पोर्ट्स असतील ते करता येतील. सो तिथे आम्ही पॅकेजेस घेण्यासाठी थांबलो. आणि पॅकेज घेतल्यानंतर मग तिथेच ना त्यांचे जे ड्रेसेस आहेत आणि हँडग्लोव्ज आहेत आणि त्यांचे जे शूज असतात, बर्फातले घालणारे शूज, त्याचा पॅकेज घेतला आणि मग आम्ही पुढे निघालो ATV बाईकवरून. सो आणि ना बर्फात गेल्यानंतर आम्ही जास्त मोबाईल काढू नाही शकलो, त्यामुळे जास्त मी या बर्फातले शूट्स नाही करू शकले. फोटोज खूप सारे आहेत, इन्स्टावरती मी ऑलरेडी टाकलेले आहेत. सो यामध्ये ना बर्फामध्ये गेल्यानंतर शार्वी खूप छान एन्जॉय केली आणि भूक लागली होती म्हणून तिने मॅगी खाल्ली. तिचा पोटोबा फुल झाल्यानंतर मग ती अशी छान रमली होती, सगळ्यांसोबत डान्स करू लागली, मग थोडीशी हसत होती. तर इथे ॲक्च्युली ना 4:30 नंतर सगळे स्पोर्ट्स बंद होतात आणि लोक घरी निघायला सुरुवात करतात, कारण ना इथे पाऊस कधीही, हवामानाचं सांगता येत नाही, पाऊस कधीही पडतो. सो त्यामुळे 4:30 वाजता ऑलरेडी ऑलमोस्ट सगळी लोकं रिटर्न जात होते. सो आम्हीसुद्धा निघालो, पण एकच आमचा ATV बाईकचा स्पोर्ट झाला होता. सो अजून दोन बाकी होते, त्यासाठी आम्ही पुढे निघत होतो. मग तिथे गेल्यानंतर पण आम्ही दोन जे राहिलेले स्पोर्ट्स होते ते केले आणि मग तिथून आम्ही परतीचा प्रवास सुरू केला. पण खरंच नाही, ते खूप मजा आली मस्त. जर तुम्हीही जात असाल आत्ता मेमध्ये, तर कोकसरमध्ये जास्त बर्फ नाही आहे, तर तुम्हाला बर्फ हवा असेल स्पेशली, तर तुम्ही ग्रामफूकडे डिरेक्टली जा, जेणेकरून तुमचा वेळसुद्धा वाचेल. आणि लोकेशन ज्यावेळेस तुम्ही डिसाईड करता पॅकेज, त्यावेळेला आत्ता जर जात असाल तर ग्रामफूकडेच नक्की जा, कारण खूप सारा बर्फ आहे, स्पोर्ट्स आहे, तिथं तुम्ही एन्जॉय करू शकता मस्त. आणि आम्हीसुद्धा खूप छान एन्जॉय केले, खूप फोटोज वगैरे काढले. कॅमेऱ्यामध्ये सुद्धा तिथे कॅमेरामॅनसुद्धा आहेत. जर मोबाईलमध्ये तुम्हाला काढायचं नसेल तर कॅमेरामॅन कडून तुम्ही फोटो काढून घेऊ शकता. तर आता आम्ही आता परत रिटर्न निघालो आहे घरी, कारण शार्वीस हॉटेलला. सो शार्वीसुद्धा खूप किरकिर करत होती आणि आम्हालासुद्धा खूप कंटाळा आला होता. आणि आम्ही निघालो ते बरं झालं, कारण 10 मिनटातच पाऊस सुरू झाला. तुम्ही हे बघू शकता, जस्ट आम्ही एक 10 मिनटंच निघालो असेल तिथून आणि पाऊस सुरू झाला.
सो अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला. सो भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.